ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अज्ञात व्यक्तीच्या स्कूटीवरून जात असताना तोल जाऊन खाली कोसळल्यानं मांगरूळ प्राथमिक आरोग्य केंद्रात शिपाई असलेल्या महिलेचे उपचारादरम्यान निधन झालंय. उल्हासनगर कॅम्प 5 येथील स्वामी शांती शाळेजवळ राहणाऱ्या सविता झालटे ही 50 वर्षीय महिला राहायची. ती मांगरूळ प्राथमिक आरोग्य केंद्रात शिपाईची नोकरी करत होती. सविता घरून नेहमी कामावर जाण्यासाठी रिक्षाने प्रवास करायची. मात्र मांगरूळ रस्त्यावर रिक्षांची वर्दळ कमी असल्यानं ही मोटरसायकल चालकांकडून लिफ्ट मागायची. अशाच पद्धतीने लिफ्ट घेऊन घरी जात असताना मलंगगड रस्त्यावर तिचा तोल जाऊन मोटरसायकलवरून ती खाली कोसळली. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं रिक्षा चालकानं तिला तात्काळ उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं. परंतु रात्री 9च्या दरम्यान मध्यवर्ती रुग्णालयात उपचारादरम्यान सविताचा मृत्यू झाला.
सर, मी संगीता सोनवणे. मी स्वामी शांतीप्रकाश हायस्कूल, विजू पाटील चाळ, चाळ नंबर 4, रूम नंबर 1, उल्हासनगर 5 येथे राहते.
नेमकी काय घटना घडली आहे?
सर, माझी बहीण सविता सतीश जालटे ही मांगरूळ PHC येथे कार्यरत होती. तरी ती आज सकाळी 9 वाजता घरातून निघाली आणि ती ऑटोने जायची आणि ऑटोनेच प्रवास करायची. आणि सकाळी ती 9 वाजता घरातून निघाली, पण 1:30-2 वाजता आम्हाला डॉक्टरांचा फोन आला की तुमच्या बहिणीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. अचानक माझा भाऊ गेला आणि त्याने बघितलं ती बेहोशच्या अवस्थेत पडलेली होती. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ताबडतोब हिला रिक्षात हलवा, रिक्षा घेऊन नाही आले का? तर माझा भाऊ बोलला नाही, तुमच्या दवाखान्याची ॲम्ब्युलन्स द्या. तर ते बोलले की नाही, तुम्ही रिक्षातच घेऊन जा. तर माझ्या भावाने ताबडतोब रिक्षा केली आणि बेहोशीच्या अवस्थेत तिला 3 नंबर सेंटरला आणली. तिचा भरपूर रक्तस्राव झाला, तिला ब्रेनला मजबूत मार लागला आणि हा ॲक्सिडेंट कसा झाला आम्हाला काहीच माहिती नाही. तर ज्याने कोणी हे कृत्य केलंय नराधमानी, त्याला जरूर शिक्षा द्यावी आणि आम्हाला न्याय मिळावा आमच्या बहिणीसाठी.
तुमच्या बहिणीला नेमकं कुठे कुठे लागलेलं आहे?
तिला ब्रेनला पाठीमागं रक्तस्राव झाला, तिला पाठीमागं मार लागलेला, नाक आणि तोंडातून पण तिचं रक्त येत होतं पूर्णपणे.
आणि ते नेहमी कसे प्रवास करायचे?
नेहमी ती ऑटोनेच जायची आणि ऑटोनेच यायची सर. कुणाच्याच गाडीवरती वगैरे काहीच तिचं स्वतःचीही गाडी चालवता येत नाही. ती फक्त गाडीने रिक्षानेच प्रवास करायची बस, बाकी कशानेच नाही.
आणि डॉक्टरांनी नेमकं हे झालंय कसं असं सांगितलं ते?
डॉक्टर संधाने यांनी फोन केला दुपारी भावाच्या मोबाईलवर की तुमची बहिणीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तुम्ही ताबडतोब सेंट्रल हॉस्पिटल मांगरूळ PHCला या म्हणून. माझा भाऊ लगेच मांगरूळ PHCला गेला. तिथं डॉक्टरांची त्यांची टीम, सिस्टरांची टीम होती, पण त्यांनी कोणीच काहीच प्रयत्न नाही केले. तिथं हॉस्पिटलमध्ये जे कर्मचारी असून ॲटलिस्ट प्रायव्हेट तरी ॲम्ब्युलन्स करून माझ्या बहिणीला तिथून हलवायचं होतं. एक कर्मचारी माणुसकी या नात्याने पूर्ण माझ्या भावाचे कपडे भरलेले, पूर्ण तिचं पूर्ण हे झालेलं, ॲटलिस्ट ड्रेसिंगसुद्धा नाही केली त्या लोकांनी.
आम्हाला न्याय मिळावा. माझ्या बहिणीला ज्याने कुणी नराधमांनी मारला असेल जरूर आम्हाला या गोष्टीवर न्याय मिळवून द्यावा, बस हीच विनंती आहे.
हां, श्रावण वामन पवार.
आपलं नाव काय आणि नेमकी काय घटना घडली आहे?
दुपारी राजेश शेंगदाणे त्यांनी मला फोन केला की तुमची बहिणीचा ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही मांगरूळ PHCला येऊन जावा. मी तिथे गेलो तर बहिणी बेशुद्ध औषध पडली होती, तिचा काही मी भरोसाच नव्हता. तर डॉक्टर म्हटलं ॲम्ब्युलन्स करून द्या. ॲम्ब्युलन्स तिथे उपलब्ध होती, पण ते सरकार बोलले तुम्ही रिक्षा घेऊन जा पटकन आणि तिला सेंटरमध्ये घेऊन जावा. शेवटी निवड रिक्षा येत होती, त्या रिक्षात बसवलं. मी म्हटलं तिचा श्वास चालला आहे. मग घरी पण नेलं तिला, विजय पाटलांच्या ऑफिसच्या इथं उभी केली, तिथून बहिणीला बसवलं, भावाच्या बायकोला बसवलं आणि याला म्हटलं तुम्ही पुढे जावं, मी येतो मागून म्हटलं. मग तिथे आलो तर श्वास चालू होता आणि तिने नंतर संध्याकाळी श्वास सोडून दिला.
जो कोणी
जर कोणी केला असेल त्याला सजा द्यावी ही माझी विनंती आहे.
सजा द्या,
नेमकं तुम्हाला काय वाटतं, कसं झालंय? कोणी तुम्हाला सांगितलं का?
मला तर वाटतं ॲक्सिडेंट झाला असेल, कोणतरी उडवलं असेल तिला आणि आणणारा वेगळा मनुष्य आहे, त्याच्यावर चौकशी करावी पोलिसांनी.
कोणीतरी उडवायचे,
पोलिसांकडे तुमची काय मागणी?
बाबा यांची चौकशी करावी, कोणी नराधा कोणी उडवला वगैरे, आणि कोणी आणणारा कोण आहे PHCमध्ये, पेशंटला PHCमध्ये आणणारा कोण आहे, ही चौकशी झाली पाहिजे.
कोण उडवले?
एक घटना घडली कशी?
सविताच्या डोक्यावर जबर मार लागला होता, तरी हा अपघात आहे का घातपात याचा तपास पोलीस करतायत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.